नमो बुद्धाय बुद्ध आणि त्यांचा धम्भ आज आपण पुस्तक वाचन करणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचा भाग आहे सातवा सातव्या भागमध्ये काय लिहिलेलं आहे ते बघूया आणि सगळ्यांचं मंगलयोग हेच मी बुद्धाचरणी प्रार्थना करते नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संगाय चला मग आपण सातव्या भागात बघूया काय लिहिलेलं आहे सातव्या भागात सुरू सुरुवातीचे लक्षणे जेव्हा तो आपल्या पित्याच्या शेतावर जात असे व जेव्हा त्या ठिकाणी त्याला काही काम नसे त्यावेळी तो एकांत स्थळी जाऊन समाधी लावण्याची यत्न करीत बसे त्याच्या बौद्धिक व्य विकासासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या जात असताना क्षत्रियाला आवश्यक अशा युद्धविधीला शिक्षणाकडे दुर्लक्ष केले जात नव्हते कारण आपल्या मुलाचा मानसिक विकास करताना त्याच्या तत्वाच्या विकासाकडे दुर्लक्ष करण्याची चूक आपल्या हातून होऊ नये याची दक्षता शुद्धोधन घेत असे सिद्धार्थ दयाशील प्रवृत्तीच्या होता माणसांनी माणसाची पिळवणूक करावी हे त्याला आवडत नसे एखादा तो आपल्या काही मित्राच्या बरोबर आपल्या पित्याच्या शेतावर गेला तिथे त्याने अंगावरील अगदी थोडक्या वस्त्रनिशी अंग बाजून काढणाऱ्या कटत उन्हाळ्यात जमीन नागरिक बांध घातलेले झाडे तोंड तोंड इत्यादी कामं करत असलेला मंजूर पाहिले ते दुक्ष पाहून तो अतिशय हळवळला तो आपल्या मित्राला म्हणाला हे एका एक माणसाने दुसऱ्यांची मिळवणूक करावी हे योग्य ठरत ठरते का मजुराने कष्ट करावे व त्याचे कष्टाचे फळावर मालकांनी आपले जीवन जगावे हे कसे बरोबर असू शकेल त्याचा मित्रांना यावर काय उत्तर घ्यावे हे कळेना कारण ते जुन्या परंपरेचे तत्वज्ञान मानणारे होते त्या त्याच्या मते मजदुराचा जन्म हा आपल्या धान्याची चाकरी करण्यासाठी आहे आणि आपल्या धन्याची चाकरी करण्यातच त्याचा जीवनाचा युक्त कर्तव्यात आहे शक्य लोक व प्रमंगल नावाचा एक उत्सव साजरा करत असत हा ग्रामीण लोकांनी धान्याच्या पिरणेच्या दिवशी साजरा कर करवायचा उत्सव होता शाक्य लोकांच्या प्रथेनुसार हा दिव। दिवशी प्रत्येक शाक्याला स्वतः आपल्या हातेने जमिनीत नाग धरणे भाग पडत असे सिद्धार्थ या प्रथेची ने नेहमी पालन करत असे तो स्वतः नाग धरीत असे जरी तो विध विद्धा, विद्वान होता तरी त्याचे शारीरिक क्षमाचा कधी तिरस्कार केला नाही तो क्षत्रिय कुळात जमलेला जमलेला होता आणि त्याला दुर्विधीने आणि इतर शत्रे क्षत्रे चालवण्याचे शिक्षण मिळाले होते परंतु दुसऱ्याला निष्ठानकारण इजा करणे त्याला आवडत नसे शिकार करणाऱ्याच्या मंडळात सामील होण्यास तो तयार नसे त्याचे मित्र त्याला म्हणत तुला वाघाची भीती वाटते का तेव्हा तो उत्तर देई मला माहीत नाही तुम्ही वाघाला मारण्यासाठी जात नसून तिथे हरण आणि ससे याच्यासारखे निरुषद्रवी प्राण्याला मारण्यासाठी जात आहात जात अस आहात निदान तुझे मित्र किती विनचूक निशाणबाजी करतात हे पाहण्यासाठी तरी तू ये त्याचे मित्र त्याला आग्रह करत सिद्धार्थ असा प्रकारच्या आमंत्रणालाही नकार दे आणि म्हणे मला निरुद्रप्रद्रेवी पाण्या प्राणाला मारताना पाहणे आवडत नाही सिद्धार्थचा हा प्रवृत्तीमुळे प्रजापती गौतमी अतिशय चिंताग्रस्त होत असे त्याच्याशी वाद घालताना ती म्हणे तू विसरतो की तू क्षत्रिय आहेस लढणे हा तुझा धर्म आहे शिकारच्या मार्गानेच युद्धविधीने निपुणता प्राप्त होते कारण शिकारीने अचूक नेमबाजीने शिक्षण मिळते शिकार हे क्षत्रियांच्या युद्धविधीच्या शिक्षण घेण्याचे एक प्रशिक्षण क्षेत्र आहे सिद्धांत सिद्धार्थ नेहमी गौतमीला विचारित असे पण आई क्षत्रियांना लढावे तरी का लागते आणि गौतमी उत्तर देई तो त्याच्या धर्म आहे म्हणून तिच्या उत्तरांना सिद्धाचे समाधान होत नसे तो गौतमीला विचारे मला असं सांग की माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा होऊ शकतो गौतमी उत्तर देई हे प्रवृत्ती एखाद्या संन्याशाला योग्य आहेत पण क्षत्रियांना लढण्याची पाहिजे जर ते लढणार नाही तर राजाचे संरक्षण कोण करीन पण आई जर सगळे क्षत्रिय एक एकमेकांवर प्रेम करू लागले तर हिंसा न करता ते आपल्याला राजेचे रक्षण करू शकणार नाही का यार गौतमी निरुत्तर होईल तो आपल्या मित्राला आपल्याबरोबर बसून समाधी लावण्यास उद्युक्त करण्याचा प्रयत्न करी त्यासाठी तो योग्य असे आसेन घालून बसण्याची त्याला शिकवी तो त्याला एखादी वि विषयावर चित इकराग्र करण्यास शिकवी मी सुखी हवे माझे अतिष्ट सुखी हवेत सर्व प्राणी मात्र सुखी हवेत अशा प्रकारचे विचार विचारांनी ध्यानाकरिता निवड करण्याविषयी तो त्याला उपदेश करी परंतु त्याचे मित्र या गोष्टीला महत्त्व देत नसत ते त्याचे हसू थट्टा करीत ते डोळे बंद करीत पण ते चिंतनाच्या वेशावर मन एग्रा एग्र एकाग्र करू शकत नसत उलट त्यांच्या दृष्टीपुढे शिकारीचे हिरणे किंवा खाण्याचे गोड पदार्थ येत असत त्यांच्या पिताला व मा, मातेला त्यांचा हा धान्य धारिण्याचे धान्य आवडत नसे तो क्षत्रियांच्या जीवनाच्या सर्व विरुद्ध आहे असे त्याला वाटे योग्य विषयावर चिंतग्रह करणाऱ्या अखिल जगातील म मनुष्य मात्रेवर प्रेम भावना वृद्धगंध होते या व सिद्धांचा विश्वास होता या संबंधित खात्री देताना तो म्हणे आपल्या जेव्हा प्राणिपात प्राचा विचार करतो तेव्हा त्यातील ते भेद भेदाभेद व असमानता यापासून सुरुवात करतो आपण मित्रांना शत्रूपासून वेगळं करतो आपण आपल्या पाळीव जनावरांना प्राण्यापासून भेंत भिंत समजवतो आपल्या आपण मित्र व पाळी जनावर यावर प्रेम करतो आणि शत्रू आणि हिंस्र पशूच्या हे भेतरेषा आपण ओलारडली पाहिजे आणि आपण जेव्हा आपल्या चिंतनाच व्यवहारी जीवनाच्या मर्यादा पलीकडे जातो तेव्हा ते करू शकतो अशा प्रकारचे त्यांचे विचारधारणा होती त्यांचे बालपण मरमोच्च प्रमभावेने वापरलेले व्यापरलेले होते एखादा तो आपल्या पिताच्या शेतावर गेला विश्रांतीच्या वेळी एका झाडाखाली बसून तो निस निसर्गांची शांती व सौंदर्याचे आस्वाद घेत होता इतक्यात आकाशातून एक पक्षी त्याच्यासमोर पडला त्या पक्षाला बाण लागला होता व तो त्याच्या शरीरात रुतलेला होता त्यामुळे तो पक्षी घा घेऊन तडफडत होता सिद्धांनी त्या पक्षाला वाचवण्यासाठी पुढे झाला त्याने त्याच्या अंगातले बाण उपटून काढला त्याच्या जखमीवर पट्टी बांधली व त्याच्या पिण्यासाठी पाणी दिले त्यांनी त्या पक्षाला उचलले व ज्या जागी तो अगोदर बसला होता त्या जागी आला आणि त्याने त्या पक्षाला आपल्या उत्तरीय वस्त्रात गुंडाळले आणि देण्यासाठी त्याला आपल्या हृदयाशी धरले सिद्धार्थला आश्चर्य वाटले की त्या निकष पक्षाला कोणी असावे थोड्याच वेळात त्याच्या भावा भावास भाऊ देवदत शिकाऱ्याच्या सर्व आयुष्यधानीशी इथे आला आणि त्यांनी सिद्धार्थला सांगितले की आकाशात उडत असलेला एक पक्षाला आपण बाण मारला आहे तो पक्षी जखमी झाला असून काही अंतरावर उडून गेल्यावर तो इथे कुठेतरी पडला असावा तो तिथून पडलास का सिद्धांला त्याने विचारले सिद्धार्थने हो म्हणाला आणि घर सिद्ध सिद्धीतून बरा झालेला तो पक्षी त्यांनी त्याला दाखविला देवदत्तने मा मांगली गेली की माझी पक्षी तू माझ्या स्वाधी कर पण सिद्धांनी ते नाकारले त्यामुळे त्या, त्या दोघांमध्ये तीव्रवाद झाला देवदत्तांनी म्हणणे होते की या पक्षाचा मालक मी आहे कारण शिकारचा नियमनुसार जो शिकार करतो तो त्या शिकारचा मालक होतो सिद्धार्थने या नियमाची अर्धिकृता अमान्य केली तो मनाला जो ज्याच्या रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त होतो ज्या दुसऱ्या जीव गायलाचा असतो तो त्याचा मालक कसा होऊ शकतो या वादातून दोघांपैकी कोणीही माघार घ्यायला तयार होई होईना शेवटी हा प्रश्न लवादायकडे नेण्यात आला नवादयाने सिद्धार्थ गौतमाच्या दृष्टिकोनाने योग्य असण्याचा निर्णय दिला त्यामुळे देऊदत सिद्धार्थच्या कायमाचा शत्रू झाला काय कायमचा शत्रू झाला परंतु सिद्धार्थने सिद्धार्थ गौतमा करुणावरती इतके उल उकष्ट होती आपल्या मावस भावाची मर्जी राखण्यापेक्षा एका निश्चात पक्षाला जीव वाचवणे त्याचे अध्यक्ष पसंत होत केले सिद्धार्थ गौतमच्या बालपणाचं प्रकट झालेली त्याचे स्वभाव लक्षणं हे अशी होती हा आपला सातवा भाग पूर्ण झाला आहे पुढच्या भेटव्या आठव्या भागमध्ये नमो बुद्ध आहे